चल ये ये. हां, टर्की बघा आपला. ह्या सगळ्या आपल्या फ्री रेंजमध्ये असतात. बघा कस याला काय झाले आता, एकदम भारी त्यांना केलं आहे बघण्यासारखं. कशी बसले बघा, एकदम भारी, एकदम फ्रीमध्ये. पिल्ल्यांच्या सुद्धा कप्प्यामध्ये इथं सकाळी ऊन येतं, या उन्हामध्ये पिल्ले आपली छान बस. चला नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला माझा पूर्ण फार्म कसा बनवला आहे, यामध्ये कशी सगळ्या कोकरांची, कोंबड्यांची, लहान पिल्ल्यांची, शेळ्यांची सेटिंग केली आहे हे मी तुम्हाला सविस्तरपणे दाखवणार आहे. तर चला, हा आहे आपल्या शेडचा मेन गेट. तून आतमध्ये गेल्यानंतर सगळ्यात पहिलं मी तुम्हाला माझ्या शेडचा पूर्ण फ्री एरिया दाखवतो. हा माझ्या शेडचा पूर्ण फ्री एरिया आहे आणि या एरियामध्ये सकाळचे कोकरे, शेळ्या, कोंबड्या हे सगळ्या निवांत उन्हात फिरत बसतात. या उन्हातून तुम्हाला माहीत आहे डी जीवनसत्व मिळतं, हे घेत राहतात. म्हणजे इथं पूर्ण ऊन येतं आपलं सकाळ सकाळी सकाळी. बघू शकता तुम्ही कशी निवांत सगळे फिरत आहेत. कोंबड्या त्यांचं त्यांचं खात आहेत काहीतरी, कोकरं पण त्यांना मस्तपैकी खुराक चारून, शेळ्यांना खुराक चारून सगळ्यांना बाहेर सोडलं आहे. त्यानंतर आपला पहिला कप्पा येतो हा कोकरांचा. तर इथे आपण बाजारातून आणलेल्या कोकरांना ठेवतो, म्हणजे त्यांचे 2 ते 3 महिनं सांभाळ करून परत विकतो. तर ही आपल्या आहे कोकरांची गव्हाण आणि इथे कोकरांसाठी आपण बांधलेली आहे चाटणवीट. तर इथे कोकरे मी सकाळी आणि संध्याकाळी ठेवतो. इथे आपले कोकरे चारा खातात, खुराक खातात. त्यानंतर इथे आपण त्यांना बाहेर सोडतो बसण्यासाठी, पाणी पिण्यासाठी सगळं. परंतु संध्याकाळच्या वेळेला इथं थंड वातावरण असते, त्यामुळे त्यांना त्रास होऊ नये म्हणून परत आपण संध्याकाळी ह्यांना इथे ह्या कप्प्यात ठेवतो. तर चला आपण आता तुम्हाला दुसरा कप्पा दाखवतो.
तर इथून सरळ गेल्यानंतर बघा कशी बसली बघा, एकदम भारी, एकदम फ्रीमध्ये. तर इथं कोंबड्यांसाठी आपण घर ठेवलेलं आहे, यामध्ये कोंबड्या अंडी वगैरे घालतात, फिरतात. संध्याकाळच्या वेळेला सुद्धा इथं कोंबड्या बसतात. त्यानंतर इथं आपला फक्त एक दरवाजा केला नाही, या बाजूला विजागिरी लावून ठेवलीत, परंतु दरवाजाचं काम आपलं राहिलेलं आहे. तर आपल्या शेळ्या थोड्या असल्यामुळे हा आपल्या शेळ्यांसाठी कप्पा आहे. म्हणजे इथं शेळ्या खुराक, चारा सगळे खातात आणि यामध्ये शेळ्या आपल्या बसतात आणि चारा खाऊन शेळ्या बाहेर जातात. आणि कोंबड्या शेळ्यांच्या कप्प्यामध्ये बाहेर, कोकरांच्या कप्प्यामध्ये सगळीकडे असतात. आणि हा आहे आपला लहान पिल्ल्यांचा कप्पा. इथे आपले महिन्याच्या पुढचे पिल्ले असतात. य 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 य. हा आपण लहान पिल्लांसाठी कप्पा केला. इथं आपण एकदम बारीक घराची आपण जाळी आणून मारले, जेणेकरून त्यामधून मांजर, साप जाऊ शकतो, परंतु मांजर, मुंगूस हे काही सुद्धा जाणार नाही. आणि ह्याच पिल्ल्यांची सिरीज आपण इंस्टाग्रामवर टाकलेली आहे. 30 दिवस आपण या पिल्ल्यांचं कसं संगोपन केलं आहे. तर हे आपण घरच्या घरीच मारलेलं आहे. याला आपण घरच्या घरी या दरवाजा तयार केला आहे. तर आत जाऊन तुम्हाला मी दाखवतो. हे आपल्या दरवाजाचं लॉक आहे. दरवाजा हे बघा, हा पिल्ल्यांचा कप्पा आहे. पिल्ल्यांच्या सुद्धा कप्प्यामध्ये इथं सकाळी ऊन येतं, या उन्हामध्ये पिल्ले आपली छान बसतात. हसू नका. त्यानंतर आपलं अजून एक काम राहिलं आहे, तर पिल्ल्यांना आपण भांडे आणायचे राहिले आहेत. फक्त एक पाण्याचं भांडं आहे तेवढंच. आपण लवकरच त्यांना भांडे आणणार आहे. आपल्या आधी ही मोठ्या घराची जाळी होती, त्यातून पिल्ले बाहेर जातात म्हणून आपण ही छोट्या घराची जाळी आणून मारले, जेणेकरून पिल्ले बाहेर जाऊ नये म्हणून. या ठिकाणी वारा येत होता म्हणून आपण शेडनेट बांधलं होतं, ते आता फाटून गेले, आता दुसरं बांधायचं.
पूर्णपणे असा आपलं पूर्ण एकाच फार्ममध्ये आपण असं पूर्ण सेटअप केला आहे. एकीकडे लहान पिल्ले, इथे शेळ्या, इथे कोकरे आणि पुढे फ्री रेंजमध्ये. आणि पावसाळ्यामध्ये आपल्याला कोणती अडचण येत नाही. पिल्लांनासुद्धा आपल्या पाऊस लागत नाही, शेळ्यांना लागत नाही आणि कोकरांना पण लागत नाही. सगळे एकदम व्यवस्थित बसतात, असं आपलं नियोजन आहे. चला आता तुम्हाला फ्री रेंज मधलं जाऊन दाखवतो आपण पाण्याची सोय वगैरे कुठं करतो ते. लॉक लावून घेऊया. एकदम कमी खर्चात फक्त आपण जाळीला 2400 रुपयाची जाळी आणून मारले, बाकी याला काय कोणता खर्च केला नाही. आपण अशी तारने फिट केले आहे एकदम बांबू वगैरे लावून. इथे जास्त करून कोंबड्या आपल्या अंडी देतात, इथे आणि इथे. तर फ्री रेंजमध्ये असा आपला पूर्ण एरिया आहे एवढा. इथे सकाळी कोकरे, शेळ्या, आपल्या कोंबड्या, टर्की बघा आपला, ह्या सगळ्या आपल्या फ्री रेंजमध्ये असतात. बघा कस याला काय झाले आता, एकदम भारी त्यांना केलंय बघण्यासारखं. बघू शकता. जरा माझा लाडका आहे बघा कसा करतोय. यायला गप गप खेळा येतोय. ये ये बस. हा पूर्ण फ्री एरिया. इथं आपण हौदातल्या पाण्याने मोटरने भरतो. एक बारडी शेळ्यांच्या कप्प्यात, एक बारडी कोकरांच्या कप्प्यात आणि जो टप आहे तो आपण कोंबड्यांना ठेवतो. आता तुम्हाला ह्या बाजून एकदा दाखवतो. असा पूर्ण सेटअप आहे. इथे सगळं आपलं यात मॅनेज होतं. कोंबड्यांची संख्या हळूहळू वाढवतोय, शेळ्यांची वाढवतोय, कोकरांची पण हळूहळू संख्या सगळी वाढवतो. आणि हा शेड आपण फक्त 60,000मध्ये बनवला आहे 2020 ते 21ला. आता त्याचा कॉस्ट जवळजवळ 3 लाखापर्यंत जाऊ शकतो. इथं ज्यांना पाहिजे ते येऊन असे पाणी पितात. एक ही बारडी कोकरांची आहे, ही बारडी शेळ्यांची आहे आणि ही कोंबड्यांसाठी ठेवतो. आता त्यांना चारा टाकल्यानंतर सगळ्यांच्या कप्प्यात एक एक बारडी ठेवायची आणि दिवसभर निवांत राहायचं. फक्त अंडी काढायला एकदा यायचं. चला.
त्यानंतर सकाळी आपण कोकरांना, शेळीच्या कोकरांना बाहेर काढतो. तिथे त्यांना पेंड आणि काहीतरी हिरवं डोंगरीचा पाला, शेवरीचा पाला, तुतीचा पाला असं टाकतो. हे खाल्ल्यानंतर परत त्यांना आत सोडून देतो. असं आपल्या फार्म पूर्ण तुम्ही बघितला. यामध्ये तुम्हाला काय चांगलं वाटतं ते आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. कुठं आम्ही अजून सुधारणा करू शकतो ते पण आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि हा आपला छोटासा फार्म आहे, तुम्हाला आवडला का नाही हे पण आम्हाला एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.